अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता आमोशा येणार आहे, म्हणजे नऊ तारखेला आमोशा आहे, सकाळी आठ वाजता लागणार आहे आणि दहा तारखेला ती सकाळी चार वाजेपर्यंत काहीतरी संपणार आहे. तर आपल्याला पूर्ण नऊ तारीख जी आहे म्हणजे शुक्रवार, पूर्ण दिवस आपल्याला आमोशाचाच आहे. आणि तुम्हाला मी नेहमी आमोशाला किंवा पौर्णिमाला आपण जे उपाय करतो किंवा तो काही तोडगे करतो त्याची माहिती मी तुम्हाला वारंवार सांगत असते. कारण बघा, रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला रोज उपाय हे करणं होत नाही. तर आमोशा हा एक असा दिवस आहे ना, महिन्यातून आपल्या घरातली जी दरिद्रता आहे, जी नकारात्मकता आहे, जी घरातली अलक्ष्मी आहे ती आपल्याला घराच्या बाहेर काढावीच लागते. नाहीतर मग त्याच्यामध्ये जर आपण एकदा गेलो ना तर बाहेर निघण्याचं मग त्याच्यात गुंतत जातो आणि मग आपण बाहेर निघण्यासाठी आपल्याला खूप धडपड करावी लागते. त्याच्यामुळं रोज म्हणजे महिन्यातून एक दिवस आमोशाचा आपण थोडासा वेळ काढायचा आपल्या कामामधून आणि घरातली साफसफाई करायची. आपले माऊली नेहमी सांगतात की भिंतीला तडे किंवा घरामध्ये फाटके तुटके कपडे असतील, फुटलेले तुटलेले भांडे असतील, त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये बंद पडलेली घड्याळ असेल, त्याच्यानंतर आपण काही आपल्या घरामध्ये जे असे देव आहेत जे भंगलेले आहेत, फोटो आहेत जे खराब झालेले आहेत आणि आपण ते घरातच ठेवले आहे, त्याचं विसर्जन केलं नाही, जे हे जे का आहे ना हे आपल्या डोक्यावर कर्ज वाढवतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी चिरकाल टिकून राहत नाही, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळत नाही, घरामध्ये कोणते कार्य होत नाही त्याच्यानंतर. आणि आपल्या घरामध्ये जी किटकिट असते ना ती सतत आपल्या घरामध्ये होत राहते, भांडणं तणणं विनाकारण, तर ह्या कारणामुळेच होत असतं. त्याच्यामुळं आपल्या घरात नेहमी आपण स्वच्छता ठेवायची. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. आणि आपल्या घरातली जी दरिद्रता आहे, जी अलक्ष्मी आहे ती आमोशाला आपण काढलीच पाहिजे. त्याच्यामुळे ह्या येणाऱ्या आमोशाला मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर बघा, तुम्ही जर हा उपाय म्हणजे ह्या आमोशापासून सुरू करा, रोज करायचा असं नाही आमोशालाच करायचा, रोज करा. बघा तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, फक्त दोन तीन मिनटं लागतील. पण तुमच्या घरातली नकारात्मकता, तुमच्या घरामध्ये जी दरिद्रता आहे, तुमच्या घरामध्ये नंतर हे प्रॉब्लेम होणारच नाही आहेत. पण काय होतं, आपण कोणते उपाय करतो, कोणती सेवा करतो, आपल्याला असं वाटतं की मला त्याचा रिझल्ट लवकर मिळायला पाहिजे. ते अगोदर सांगते मी तुम्हाला, कारण असं नसतं की तूप खाल्लं की रूप येतं. आपण जेव्हा जर करायला जर लागलो ना तर त्याचा हळूहळू फरक म्हणजे तिळासारखा असा थोडा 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 फरक आपल्याला मिळत असतो. आणि मग त्याचा थोडेसे दिवस थोडे झाले, तुम्ही जास्त सेवा केली, जास्त उपाय केले तर त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळतो, पण हळूहळू मिळत असतो. बघा, आपण मेडिकलमधलं औषध जर खाल्लं तर आपल्याला त्याचा रिझल्ट लवकर मिळतो, पण आयुर्वेदिक जर आपण घेतलं तर त्याचा रिझल्ट आपल्याला हळूहळू मिळतो, पण रिझल्ट हा निळ मिळतच असतो. त्याच्यामुळे उपाय कोणताही जर केला ना, असं हे करू नका की मला लगेच त्याचा फरक पडला पाहिजे. फरक पडतो, कारण कोणती सेवा आपण जर केली, कोणते उपाय जर केले, ते वाया कधीच जात नसतात, फरक पडतच असतो. तर तुम्हाला हाच एक उपाय म्हणू शकता किंवा सेवा पण म्हणू शकता तुम्ही, दोन्ही पण आहे. बघा, तुम्हाला मागच्या व्हि व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की घरामध्ये कर्पूर होम कसा करायचा आणि तो पण तुम्ही येणाऱ्या अमावस्येला नक्की करा. तर हेच कर्पूर होमच आहे हा पण, पण तो मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या घरामध्ये नारळावर कर्पूर जाळून आपल्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये तो फिरवायचा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. पण हा जो हा जो उपाय सांगणार आहे मी तो आहे की आपल्या घरामध्ये कर्पूर होम करायचा, रोज करायचा, एक दिवस पण चुकवायचं नाही. काही अडीअडचणी असल्या तर राहू द्यायचं, पण तुम्ही देवपूजा करत आहात तुम्ही रोज उपाय हा नक्की करा. तर काय करायचं, एक श्रीफळ आणायचं, म्हणजे घरातलं कोणतंही पूजापातीचं घेऊ नका, तुम्ही वेगळं एक आणून घ्या श्रीफळ. आणि तुमच्या घरामध्ये म्हणजे आप त्याची पूर्ण शेंडी काढायची, फक्त एकच शेंडी त्याला ठेवा. आणि जेव्हा तुम्ही देवपूजा करताना, देवपूजा करायच्या वेळेस देवपूजा झाली, तुमची पूर्ण सेवा झाली आणि नंतर मग काय करायचं, ते एक श्रीफळ घ्यायचं, ते आणलेलं तुम्ही शेंडी काढलेलं, त्याची जी शेंडी असते ती देवाकडे करायची आणि त्याच्यावर रोज एक कापराची वडी जाळायची, वडी जाळायची आणि नंतर मग जोपर्यंत ती कापराची एक वडी जळत नाही, शांत होत नाही, तोपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा. आणि याने काय होतं, म्हणजे माळगीर घेऊन बसायची गरज नाही, जोपर्यंत कापूर चालतो तोपर्यंत तुम्ही नामस्मरण करायचं, तिथून उठायचं वगैरे नाही आहे. आणि यानं काय होतं की आपल्या घरातली जी नर नकारात्मकता आहे, घरातली जी दरिद्रता आहे ती आपल्या दूर होत असते. कारण आपण बाहेर जात असतो, आपण जगभरामध्ये फिरून येतो घरामध्ये, त्याच्यामुळं आपल्या वस आपल्यासोबत आपण काय करतो, खूप जास्त निगेटिव्हिटी, नकारात्मकता आपण घरामध्ये घेऊन येत असतो. बाहेरचे वाईट दोष आपल्यासोबत येत असतात, कारण बाहेर आपण चालतो, कोणाच आपण लोकांना असं टच होतो, कोणाच्या कोण कसं असतं आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये ही रोजची जी ने निगेटिव्हिटी आहे, रोजची जी नकारात्मकता आहे ना, ती दूर होण्यासाठी हा कर्पूर होम तुम्ही रोज तुमच्या घरामध्ये नक्की करा. कारण सायंटिफिकरित्या सुद्धा कर्पूर हा घरात किंवा जे घरातले जे किटाणू असतात, जे काही जंतू असतात ते सुद्धा दूर होतात. तर नक्की तुम्ही रोज कर्पूर होम तुमच्या घरामध्ये करा, बघा तुम्हाला खूप जास्त फरक पडेल.
तर तुम्हाला ह्या येणाऱ्या आमोशापासून रोज रोज करायचा आहे, कारण उद्या गुरुवार आहे. तुम्ही उद्या श्रीफळ तुमच्या घरी घेऊन या आणि परवा दिवशी सकाळपासून तुम्ही म्हणजे ह्या सेवेला आणि ह्या उपाय म्हणजे ह्या उपायाला तुम्ही सुरुवात करा. तर बघा तुम्हाला फरक खूप जास्त फरक पडेल, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.